आम्ही आता सोमनाथची आज रविवार स्वच्छता अभियानासाठी आज निघालो आहे आणि मोसम बढिया आहे, ऊन पण आहे, पण आमचा बबलू भाऊ आम्हाला आता नाश्ता चारणार आहे.
हो, बबलू भाऊ को भरला आहे.
पण असेल तर चालेल तो, मग बाकी आम्ही त्याला परत करणार आहोत दोघेही अर्धे अर्धे.
हो बाबा, किती दिला?
हा, तर आमचे बबलू भाऊ मनानं खूप सुंदर आहे, फक्त कधी कधी.
हम्म.
नमस्कार, मी गौरव शामकुले, स्वच्छता मित्रा. सध्या आपण मूल आज रविवार आपला स्वच्छतेचा प्रामुख्याने आपण इथे दोन दिवस असतो आणि ते प्रामाणिक आम्ही गेल्या सात वर्षापासून काम करत आहे. सोमनाथची पार्किंग व्यवस्था आपण बघू शकता, मागे किती कचरा पडला आहे त्याच्यात आणि पूर्ण अस्वच्छता आहे. तर हे स्वच्छता करण्याचं काम आम्ही स्वच्छता मित्र टीम करत असते आणि हा कचरा असेल, पूर्ण परिसर असेल, ते साफ करण्याचं काम आपण निस्वार्थ करत असतो आणि ही निस्वार्थ सेवा गेल्या सात वर्षापासून कंटिन्यू चालू आहे. पण एक इथं असं आहे, पार्किंगचा लिलाव झालेला आहे. म्हणजे पार्किंग सोमनाथ ट्रस्ट पैसे घेते दहा रुपये, फोर व्हीलरचे तीस रुपये, असं ते सगळं चालू आहे. पण पार्किंगवाला कधी झाडला नाही. तर याच्यासाठी आपल्याला जन आंदोलन उभं करायचं आहे की सोमनाथची स्वच्छता करणार कोण, सोमनाथ ट्रस्ट की मंदिर, अशा पद्धतीने हे सगळं प इथं चालू आहे. स्वच्छतागृह पूर्ण खराब झालेले आहेत, चेंजिंग रूमची अजून द पूर्ण काम झालेलं नाही. म्हणजे सोमनाथ डेव्हलपमेंट पाच वर्ष आपण मागं चालत आहे. बाकीचे मंदिराचा विकास हा झपाट्याने झाला, भक्तनिवास झाले, राहण्याची व्यवस्था झाली, कॅन्टीन झाल्या, पण हा जसाचा तसा या वादात अटकलेला आहे, याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आणि आता प्रामुख्याने आपण हे सगळं जिवंत म्हणजे धबधबा असेल, मंदिर असेल, हे स्वच्छता करण्याचं काम आम्ही करत आहे ना. आता आपण इकडची पूर्ण स्वच्छता करणार आहोत.
मैडम कितना समझाया आपको, आप समझते ही नहीं है.
चाचा कल से पक्का पक्का कल से.
देखो मैडम, आज तो मैं आपको एक बात समझाना ही चाहता हूँ. देखो ये है हरा डब्बा, इसके अंदर हम गीला कचरा डालते हैं, जैसे कि रसोई का कचरा, अंडे के छिलके, पुरानी भाजी, सड़े हुए फल, ये सब. और ये है नीला डब्बा, इसके अंदर हम सूखा कचरा डालते हैं.
चाचा पक्का कल से. हम्म?
<laughs> ठीक है. कितनी बार समझाया तुमको.
देखो चाचा, आज गीला कचरा हरे डब्बे में और सूखा कचरा नीले डब्बे में. चाचा हमें गर्व है आप पे.
बेटा, चाचा को भी गर्व है तुम पर.
वक्त ने करवट बदली है,
बदली है बदली है,
जिद आंखों पे ठहरी है,
ठहरी है ठहरी है,
पौधा था तब पेड़ है जो अब जड़े जा चुकी गहरी है। राह सही थी चुनी,
आता आपण पार्किंगमध्ये आहे. हा जो सगळा आपण कचरा बघत आहे हा त्या पार्किंगमधला आहे. हा कचरा सगळा इथे अटकून राहतो आणि तो उन्हाळ्यात जंगलात जात असतो, म्हणजे कुठेतरी आपल्याला पर्यावरणाला हानी होत असते मोठ्या प्रमाणात. तर याच्यात वेफरचे पॅकेट, दारूचे असे ग्लास आहेत, पाण्याच्या बाटला, ह्या सगळं आम्ही उचलण्याचं काम इथे करतो. आणि हा एवढा मोठा कचरा आज जो पर्यावरणाला घातक आहे ते उचलण्याचं काम आम्ही स्वच्छता मित्र टीम करत असतो. हे स्वच्छता खरी म्हणजे पार्किंग ज्यांनी ते पैसे घेते त्यांनी करायला पाहिजे, पण पर्यावरण वाचवण्यासाठी आम्ही सातत्याने कुठलीही अपेक्षा न ठेवता हे सगळं आम्ही काम करतो. आणि पार्किंग व्यवस्था असेल, सोमनाथचा वरचा धबधबा आजही आता आपण आला तर आपल्याला दिसून येईल की किती स्वच्छ आहे. असे आम्ही दोन दिवस करतो आणि जेणेकरून हा जेवढा होणारा हा कचरा आहे हा जमा करण्याचं काम स्वच्छता मित्र टीम करत आहे.
हमें गर्व है, तकदीरें चमकी, हमें गर्व है, स्वच्छता का अपना ये पर्व है, किया है और करेंगे हमें गर्व है। कूड़े से बनेगा खाद की हमको खुद पे नाज है। विज्ञान का आविष्कार हुआ नव ऊर्जा का संचार। आओ गिराए सारे पहाड़ के जिन पे खड़े हुए शैतान। हमारी आन हमारी शान हमारे शहर हमारी जान। बने संस्कार शपथ संकल्प स्वच्छता ही इकलौता विकल्प। गर्व कर तकनीकों ने तकदीरों को सजाया है। बच्चे बच्चे ने खिलकर खुलकर देश का साथ निभाया है। हमें गर्व है, हमें गर्व है।
स्वच्छता की राह में सफर अभी है आधा, आए चाहे कितनी बाधा, भारत सारा स्वच्छ बने यही हमारा वादा।
वादा पूरा करना ये फर्ज है, ये फर्ज ढेर सारी मुश्किल का ये मर्ज है, ये मर्ज है। स्वच्छता का अपना ये पर्व है, किया है और करेंगे, हमें गर्व है, हमें गर्व है स्वच्छता का गर्व।
आपली स्वच्छता आहे ते कंटिन्यू आपली चालू आहे. आपण लावलेले डस्टबिन काही बदमाश मुलांनी फोडलेले आहेत, तर आम्हाला काही डस्टबिनची आवश्यकता आहे.
स्वच्छ बन जाए सारा भारत, फिर गर्व से कहेंगे स्वच्छता की राह पर
फक्त आठ डस्टबिनमधून फक्त दोन डस्टबिन चांगले आहेत, बाकी पावसाच्याने फुटलेले आहेत.
हम सब
आणि आपला हा ऐंशी के जीचा कचरा याच्यात जमा होतो आणि असा प्लॅस्टिक बाटल असेल, जेवणाचा अन्न असेल आणि असा पुष्कळचा कचरा आपला म्हणजे हप्त्याला आपण दोनशे किलो कचरा, प्लास्टिक कचरा आपण जमा करतो, जेणेकरून आपला हा परिसर स्वच्छ आणि सुंदर आहेच आता. पण आम्हाला स्वच्छता मित्र टीमला डस्टबिनची आवश्यकता आहे, जेणेकरून या पूर्ण पार्किंग व्यवस्था असेल, वरती असेल, मोठी वरती मोठ्या प्रमाणात लोक दारू पितात, पाण्याचे ग्लास असेल, दारूच्या बाटला हे इतरत्र टाकून ठेवतात. त्यासाठी आपल्याला डस्टबिनची आवश्यकता, जेणेकरून तो कचरा त्या डस्टबिनमध्ये गेला पाहिजे आणि आपला वरचा परिसर अजून सुंदर आणि स्वच्छ राहिला पाहिजे. यासाठी मी सगळ्या आमच्या मूलच्या मित्रबांधवांना सगळ्यांना विनंती करतो की आपण सोमनाथ मंदिरासाठी डस्टबिनची आवश्यकता आहे तर द्या. मूलच्या आपल्या स्मशानभूमीत पण डस्टबिन फुटले आहेत, ते तिथे पण आपल्याला डस्टबिन लावायचे आहे. आणि मूलची स्मशानभूमी आता स्वच्छ आणि सुंदर आहे, जेणेकरून आपण तिथं प्रेत नेल्यानंतर ते स्वच्छ दिसलं पाहिजे, यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहे. आणि जो कचरा आहे म्हणजे आपण जेव्हा मरणात ठेवतो त्याच्यावरचे मग हार असेल, हे ते सगळं कपडे असेल, ते लगेच त्यांना आता जाळण्यास सांगतो, इतरत्र टाकून नको ठेव, असा सगळं आपण तो सिस्टम तिथे केला आहे. आणि आपली मूलची स्मशानभूमी पण एक स्वच्छ आणि सुंदर याच्याकडे वाटचाल करत आहे. अजून काय त्याच्यात डेव्हलपमेंट करता येईल, म्हणजे सोमनाथ असेल, स्मशानभूमी आणि बाकी स्वच्छता मित्र टीमचा दोन ऑक्टोंबरला सायकल रॅली आहे, त्याच्यातही आपण मूलवासी सहभागी होऊ शकता, कारण की दोन ऑक्टोबरला गांधी जयंती आहे. त्यानिमित्त आपण मूल शहरात पूर्ण रॅली काढणार आहे आणि वार्डा वार्डात जाऊन स्वच्छतेचा संदेश आपण देणार आहोत. तर मूलवासियांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं ही.